Praise Lord. धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah. Praise Lord. Hallelujah. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो, आभार मानतो. Hallelujah. Praise Lord. योहानाचा पहिला पत्र, चौथा अध्याय, पहिला वचन. प्रियजन हो, प्रत्येक आत्म्याचा विश्वास धरू नका, तर ते आत्मे देवापासून आहेत किंवा नाहीत याविषयी त्याचा परीक्षा करा, कारण पुष्कळ खोटे संदेष्टे जगात उठले आहेत. Praise Lord. दुसरा वचन, देवाचा आत्मा तर यावरून ओळखावा, देह धरून आलेले येशू ख्रिस्ताला जो जो आत्मा कबुली करतो तो तो देवापासून आहे. जो जो आत्मा येशूला कबुली करीत नाही तो तो देवापासून नाही. हाच ख्रिस्त विरोधीचा आत्मा आहे. तो येणार आहे, तुम्ही ऐकले आहे आणि तो जगात आता आहे. Praise Lord. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, <clears throat> देवाचं वचन सत्य आहे. एक एक शब्द देवाच्या मुखातून निघलेला आहे आणि वचन स्पष्ट सांगतंय की प्रत्येक आत्म्याचा विश्वास धरू नका, ते आत्मे देवापासून आहेत किंवा नाहीत याचा परीक्षा करा, कारण पुष्कळ खोटे संदेष्टे जगात उठले आहेत. Praise Lord. आणि जो जो आत्मा येशू ख्रिस्ताला कबुली करतो तो तो देवापासून आहे. जो जो आत्मा येशू ख्रिस्ताला कबुली करीत नाही तो तो देवापासून नाही. Praise Lord. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, जगामध्ये पुष्कळ खोटे संदेष्टे लोक आहेत, पुष्कळ. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने अगोदरच सांगितलं आहे आपल्या शिष्यांना की लोकांपासून सावध राहा. हालेलुया. मत्तयचं पुस्तक 7वा अध्याय 15 वचनामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, <clears throat> त्यांच्या फळावरून तुम्ही ओळखिताल. Praise Lord. Hallelujah, hallelujah. वचन सांगते, त्यांच्या फळावरून तुम्ही ओळखिताल. Hallelujah, hallelujah. कोणावर पण लगेच भरवसा ठेवू नका, कोणावर पण लगेच विश्वास ठेवू नका. हालेलुया. वचन प्रत्येक व्यक्तीला लागू आहे. हालेलुया. विश्वास असो, पास्टर असो, कोणी असो, वचन प्रत्येक व्यक्तीला लागू आहे. Praise Lord. Hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, पारख करा. प्रत्येक आत्म्याचा विश्वास धरू नका, आधी त्याचं परीक्षा करा. हालेलुया. तो तुम्हाला काय शिकवित आहे? खरोखर पवित्र शास्त्राच्या द्वारे शिकवित आहे का, का बाहेर शिकवित आहे? हालेलुया. त्यांचा शब्दाचा पारख करा, त्यांचा शब्द ओळखा. हालेलुया. मत्तय 7वा अध्याय 15 वचन, तुम्ही त्यांच्या फळावरून ओळखिताल. Hallelujah, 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 hallelujah. सावध राहावा, सतर्क राहावा. Hallelujah. Praise Lord. प्रभू तुम्हाला वचनद्वारे आशीर्वादित करो, सर्व मार्ग मोकळं करो. Praise Lord. Amen.